नमस्कार, कसे आहात सगळे? चला, आज मस्त इडली केलेली आहे. वाव, वापच येते, गरम आहे एकदम सगळं. छान आहे, हे बघू शकताय. आणि चटणी पण आहे केलेली. काढायची आपल्या इडल्या मस्तपैकी. गरम आहे खूप. मी एक दिवस भिजत टाकले डाळ आणि तांदूळ, आणि सकाळी केलं बारीक आणि आता केलेलं आहे मस्तपैकी गरमागरम इडल्या. खूप गरम आहे. <laughs> उतरलं का ते? हे बघा, इतकं गरम आहे. आहा, वाफ येते, वाफ अक्षरशः. आणि इडल्या काय गरम गरम खाण्यातच मज्जा असते. खूप गरम आहे. <laughs> वाफ येते ना खालून, ते भाजते मला. हा, आत्ता करेक्ट झालं. ते काय झालं, चमचा गेला आतमध्ये, विनाकारणाची इडली माझी तुटली. बघू शकताय, मस्त इडल्या. आता हे पण आहे. हे सांडलं इथे ठेवलं, बंद करा.
चालतंय.